त्या लोकांची लिस्ट बनवा जे तुम्हाला या इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी सपोर्ट करतात आणि ज्यांच्या मनात या इंडस्ट्रीबद्दल इंटरेस्ट आहे. बरेच जण असू शकतात, आई, बाबा, मामा, मावशी, गावातील लोक असू शकतात. तुमच्या त्या गावातल्या लोकांची नावं लिहून काढा जी तुम्हाला ओळखतात, जी तुम्हाला या इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी नेहमी प्रोत्साहन देतात. याशिवाय जाती बांधव असतात. आजकाल तुम्हाला तर माहिती आहे, सोशल मीडियामुळे, व्हॉट्सअपमुळे, फेसबुकमुळे प्रत्येकाच्या आपापल्या जातीचे ग्रुप्स आहेत. तर ह्या लोकांना तुम्हाला जाऊन भेटायचं आहे आणि त्यांच्यासोबत बसून तुम्हाला एक लिस्ट काढायची. कसली लिस्ट? लोकेशन्सची. लोकेशन्स म्हणजे कसली लोकेशन्स? वेगवेगळी स्थळं, वेगवेगळ्या जागा जिथे शूटिंग होऊ शकतं. मग त्याच्यामध्ये अगदी त्यांची घरं आली, त्यांचे फार्म हाऊस आले, त्यांचे बंगले आले, डोंगर, नद्या, शाळा, गड, किल्ले, पडलेले वाडे, जुने वाडे. आता ही लिस्ट काढून करायचं काय? ज्या दिवशी तुमच्याकडे काहीही काम नसेल तेव्हा या लोकेशन्सवर जाऊन तिथल्या लोकांना भेटून त्यांना विचारायचंय की जर का इकडे शूटिंग करायचं असेल तर काय काय कंडिशन्स आहेत, तुम्हाला काय काय हवंय. आता अर्थातच गावातली माणसं असतात, शहरातली माणसं असतात, त्यांना इंडस्ट्रीतलं काहीही माहिती नसतं. तर मग टेन्शन घ्यायचं नाही. त्यांना सांगायचं इकडे जर का शूटिंग असेल तर तुम्हाला मी काही पैसे देईन त्या शूटिंगचे. याशिवाय तुमचं लोकेशन जे आहे ते सिनेमामध्ये दिसेल, वेबसिरीजमध्ये दिसेल. किती दिवस शूटिंग करायचं आहे? सुरुवातीला एक दिवसच करायचं आहे असं सांगा. कोणाचं शूटिंग करायचं आहे सांगा एखाद्या डायरेक्टरचं नाव. शूटिंग अजून काहीच ठरलेलं नाहीये, पण कदाचित ते हे प्रश्न विचारू शकतात तुम्हाला की कोणाचं शूटिंग आहे, किती दिवस शूटिंग आहे, आर्टिस्ट कोण असणार आहे. तर एक लिस्ट बनवून टाका खोटी खोटी आणि त्यांना सांगून टाका, कारण तुम्हाला त्यांच्याकडून त्यांच्या कंडिशन्स काय आहेत त्या जाणून घ्यायच्या आहेत.